संत रविदास महाराज जयंतीनिमित्त गल्ली नंबर सात या ठिकाणी पैलवान जयंत वानखेडे यांच्या वतीने व मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. याबाबत अधिकृत असे की धुळे शहरातील प्रसिद्ध कुस्तीयन पैलवान जयंत वानखेडकर, सुवर्ण विजेता व महाराष्ट्र चॅम्पियन तसेच भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष हे दरवर्षीप्रमाणे गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून अखंड संत रविदास महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करतात व अनेक विविध कार्यक्रम वर्षातून राबवित असतात. श्री संत रविदास महाराज जयंती निमित्त अभिवादन, भक्तिमय संगीत असे विविध कार्यक्रम घेत असतात. स्थानिक नागरिक व गरजू नागरिक यांच्या अडीअडचणीला धावून जाऊन त्यांची मदत करतात. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, मातोश्री हिराबाई वानखेडकर यांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी मठाधिपती भाऊ महाराज रुद्र, माजी महापौर चंद्रकांत सोनार, ज्येष्ठ भाजप नेते हिरामनप्पा गवळी, विनोद मोरणकर, गोविंददादा साकला, माजी सभापती मालीबेन मंडोरे, निरंजन करणकाळ, भैया पैलवान करणकाळ, आकाश परदेशी, वैशालीताई शिरसाट, हेमंत वानखेडकर, राजेंद्र खैरनार, राजेंद्र चव्हाण, बाळूदादा वानखेडकर आदी मान्यवर व पदाधिकारी यांच्या उपस्थित हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी पुंडलिक शिंदे, जितेंद्र जगताप, दिलीप कवळे, राजेंद्र काका वानखेडकर, सूर्यकांत पाचरकर, दीपक मुकुंदे, जगदीश वानखेडकर आदी सर्वांचे सहकार्य लाभले व कार्य या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन दत्तात्रय कल्याणकर यांनी केले होते.
जमलेले सगळे भाविक, सगळे समाज बांधव व इतर जे बी समाज मिळून आम्ही जे कार्यक्रम जो दरवर्षी इथं साजरी करतो, कमीत कमी मी वीस वर्षापासून हे कार्यक्रम साजरे करतो. गुरु संत रविदास जयंती तर करतोच, पण होळी रंगपंचमी बी करतो इथं आम्ही. हा, सगळे मिळून एकत्र सगळे समाज बांधव बी राहतात आमच्या सोबत. सगळ्यांचं सहकार्य असतं आम्हाला इथं. आणि जे काय आर्थिक जे मी करतो, मी एक माझं हे आजोबा पंजोबांची एक परंपरा आहे, समाजासाठी करायचं आणि लोकांसाठी करायचं. पैसा सगळे कमवतात, पैसा भरपूर असतो लोकांकडं, पण ते करू शकत नाही. मी वीस वर्षापासून मनापासून इथं थांबलोय. कशासाठी? माझे पंजोबा आजोबा इथं इथं राहिले, त्यांचं रक्त इथं त्यांनी हे केलेलं या चौकामध्ये, या एरियामध्ये, या धुळे शहराला त्यांनी एक आमदार होते माझे पंजोबा या धुळे शहराचे आणि नगराध्यक्ष बी होते. माझी आई त्या माध्यमातून दोन वेळा नगरसेविका झाली.
मी उत्कृष्ट पैलवान होतो. तेच मला परमेश्वर ही तुमची जी ताकद आहे माझ्या पाठीशी राहती, हेच बळ देतो आणि असेच कायम कार्यक्रम करत राहील मी. आणि समाजासाठी बी, इतर जे बी गोर गरीब आहेत समाज, त्यांच्यासाठी कधी बी अर्ध्या रात्री मी पुढे बी तुम्ही मला बोलवा, तिथं मी हजर राहील. हे मी एवढं बोलून माझे दोन शब्द.
जमलेलो आहोत. आमचे मित्र जयंत वानखेडकर पैलवान यांनी या कार्यक्रमाचं, सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करावं अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. आणि सगळ्यात महत्वाचा विषय असा की दरवर्षी जयंत पहलवान हे या कार्यक्रमाचं आयोजन कर करत असतात असं मला त्यांनी सांगितलेलं आहे. तर ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे ते स्वतः हे सर्व खर्च या ठिकाणी उचलतात. धुळे शहरात जेही काही कार्यक्रम होत आहेत त्यात हा सगळा आगळा वेगळा आणि स्वतः हे नियोजन आणि स्वतः हे खर्च करता ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि जयंत पहलवांनी आता जो कार्यक्रम आयोजित केला आहे त्या कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय वसाद बाळासाहेब वानखेडकर, शहाजी वानखेडकर, विशाल वानखेडकर, सचिन मुकुंदे, आदरणीय सुखरू काका मुकुंदे, आदरणीय राजूभाऊ गर्दे, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, कुठे आहे राजू शिंदे, आदरणीय वाल्मिक जगताप व सर्वच चर्मकार समाज बांधव, आमचे मित्र, आमचे भारतीय जनता धुळे महानगराचे उपरा उप भाजपचे उपाध्यक्ष जयंत पहलवान यांनी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, अतिशय सुंदर सुनियोजित असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून अभिनंदन करतो. आणि पहिल्यांदा तुम्हाला विनंती करतो की प्रत्येक वर्षी मला या कार्यक्रमाला बोलवत जावा तुम्ही
वर्षी शंभर टक्के, शंभर टक्के.
आणि यापेक्षाही जास्तीत जास्त जोरात करा. माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. भविष्यात जयंत पहलवांना परमेश्वर राजकीय, सामाजिक, आर्थिक सगळीच ताकद वाढू द्यावा अशी मी प्रार्थना करतो आणि माझे दोन.